नमस्कार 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 मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, माझं नाव Sakshi Patade आणि ह्या चॅनलवर मी अभिवाचनाचे व्हिडिओज टाकत असते. जर तुम्हाला या चॅनलशी जोडलेलं राहायचं असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता व्हिडिओकडे वळूयात. कवितेचं शीर्षक आहे घेऊन चल मला. कवी आहेत मेघराज मेश्राम. कविता संग्रह आहे माणूस असण्याच्या नोंदी. हा जो रस्ता जातोय क्षितिजाला ओलांडून दूर दूर, हा जो रस्ता जातोय क्षितिजाला ओलांडून दूर दूर, चालले कितीही तरी गवसत नाही काहीच. पळत राहतो सारखा, वळूनही पाहत नाही. कधीतरी थकत असतील ना त्याची गात्र, कधीतरी थकत असतील ना त्याची गात्र, कुठंतरी उतरवत असेल ना डोक्यावरचं गाठोडं. क्षणभर का होईना अंतरत असेल ना देहाची वाकळ, टेकत असेल ना जड झालेले डोके हिरव्या उशीवर. घेऊन चल, घेऊन चल मला त्या विश्रांती स्थळी, घेऊन चल मला त्या विश्रांती स्थळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी. थवे पाखरांचे उडत जातात निळ्याशार आकाशात, थवे पाखरांचे उडत जातात निळ्याशार आकाशात, उतरत नाही कुठंही, हळूहळू विरघळत जातात. कुठल्या प्रदेशाची त्यांना ओढ लागली असेल, कुठल्या मायाळू मातीनं निमंत्रण धाडलं असेल, कोणत्या झुळझुळ झऱ्यानं मोहफास टाकला असेल, कधी वाऱ्यानं कैप भारला सुगंधी इशारा केला असेल. घेऊन चल, घेऊन चल मला त्या मोहक रम्यस्थळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी. नाचत गात धुंदीत आपल्या दिंडी चालली पुढे, नाचत गात धुंदीत आपल्या दिंडी चालली पुढे, धूळ माखल्या पायांवर फुलांचा पाऊस पडे. करपलेल्या देहातून शीतल अभंग जरा उसळे, जखमळल्या मनांना माहेरानं हाक दिली असेल काय, लेकरांना पाहण्या माऊली आतुर झाली असेल काय, मिलनोत्सवासाठी सावळी पंढरी सजली असेल काय. घेऊन चल, घेऊन चल मला त्या पवित्र स्थळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी.
जीव गांगरून जातो, जीव गांगरून जातो, तडफडतो सारखा झुरतो. जीव गांगरून जातो, तडफडतो सारखा झुरतो. मन कुठंच लागत नाही, जो तो मेंदूचे लचके तोडतो. कोण फरफटत नेत आहे मला दिसत कुणीच नाही. कोण फरफटत नेत आहे मला दिसत कुणीच नाही. एक एक अवयव गळून पडतो, प्राण उडू पाही. कापून फेकल्या आतड्या तरी भूक सतावत राही. कापून फेकल्या आतड्या तरी भूक सतावत राही. कसा कुठं झेपावू जहरी झाल्या दिशादाही. घेऊन चल, घेऊन चल मला एखाद्या निरोगी शांत स्थळी. घेऊन चल मला एखाद्या निरोगी शांत स्थळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी. घेऊन चल, घेऊन चल मला एखाद्या निरोगी शांत स्थळी, जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी. जिथं गुडघे टेकून मी पसरवीन माझी रिकामी झोळी. धन्यवाद. धन्यवाद मंडळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, वाचत रहा आणि साहित्याचा आनंद घेत रहा. धन्यवाद.